मनोज दादा जरांगे पाटील यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. जरा ऑपरेटर जरा किरण खाली घ्या आणि आता फोटो पुढे करा, खाली घ्या. नावाचं लेबल पलीकडे करायचं आहे, खाली होऊ द्या, थोडं थोडं खाली सोडा. संघर्ष योद्धा स्वागत आहे मनोज दादा जरांगे पाटील यांचे इथं आगमन आहे. काही गाड्या द्या, काही शिस्त आहे, सरा मागे जरा, मोजायला सापडत नाही, सरा आपण सहकार्य करा. संघर्ष योद्धा, दादांची तब्येत ठीक नाही, दादाला येऊ द्या मोकळ्या मैदानात. सगळ्यांनी सहकार्य करायचं आपण. खास ते आपल्यासाठी इथे यायला लागलेले आहेत, थांबत नव्हते पण आग्रह विनंती केल्यामुळे या ठिकाणी थांबतात. अजून सलाईन हातात आहे, सलाईन लावलेली हाताला आहे, डॉक्टर गाडीत आहे, तरी सुद्धा विनंती केलेली आहे गड असती पर्याय चौकामध्ये थांबणार आणि आपला शिकार सत्कार करणार. तो शिकार आम्ही करतो म्हणजे सांगितले, सत्कार घेतो तुमचा आणि लगेच जाणार आहे. येऊ द्या. दाड्या वाघ म्हणून ओळख आहे, मोडाल पण वाकणार नाही. चांगल्या चांगल्याला झुकवणारा वाकवणारा संघर्ष मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांचे इथं आगमन झालेलं आहे. पलीकडून पोलीस खात्याला विनंती आहे, पलीकडून वाटा जाऊ द्या साहेब.
हॅलो, माननीय जरांगे पाटील साहेब यांनी सांगितले, आमदार प्रणित शिंदे आणि जे उमेदवार इथं वंचितचे सत्कार करायला आले, एकाही उमेदवारचा त्यांनी सत्कार घेणार नाहीत आणि जोपर्यंत ते उमेदवार बाजूला जात नाहीत तोपर्यंत त्यांनी गाडीतून उतरणार नाहीत.
कुठलाही सत्कार या ठिकाणी स्वीकारलेला जाणार नाही, उमेदवारचा सत्कार घेतला जाणार नाही. पुन्हा एकदा विनंती आहे, कोणत्याही उमेदवाराचा सत्कार स्वीकारला जाणार नाही.
उमेदवार कुठे आहेत?
ही सगळ्यांना विनंती आहे. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील, कोणत्याही उमेदवाराचा सत्कार स्वीकारला जाणार नाही.
जावं लागतंय.
पुन्हा एकदा विनंती आपल्याला, धान्या वाघ आहे, मराठा योद्धा आहे मनोज दादा जरांगे पाटील.
तुम्ही जाता का मग खाली?
कुठं आहे?
काय इथनं समोरच आहे, ही काय ही काय तिथे ह्याच्यात वाटतं गर्दी.
दादांचं स्वागत झालेलं आहे, येऊ द्या इकडं.
कुठे तुम्ही?
पुढे बाहेर सोडा, पुढे
कुठे जरांगे पाटील कुठे दिसला?
पुढे.
धन्यवाद.
उतरला ना? नाही उतरला. नाही नाही नाही.
चला, या ठिकाणी दादाचं आगमन झालेलं आहे. या अलीकडे घ्या, चला, फिरू नका, खाली येऊ द्या, येऊ द्या, चला, सरकार गडबड करू नका.
सोनू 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 हात घे.
हा हा.
चला चला, गडबड करू नका.
हो, हलू नका हो. मला मला हल्लं की ते सगळं.
ए हो, हात हात हात. ए हार रे.
ए हार ए घाण केला.
हार हार हार. हो सोना सोनं तू पुढे.
मनोज दादा,
ए हार हार ए हलू नको मिलिंद, मिलिंद हलू नका हो मिलिंद.
दादांचे इथे आगमन जरा येऊ द्या दादाला मोकळ्या मैदानात, दादाला मोकळ्या मैदानाने येऊ द्या, सहकार्य करा. सरा बाजूला.
ए हार.
दादा वाघाचं आगमन झालंय. संघर्ष याचा एकच वादा मनोज दादा, एकच वादा मनोज दादा, मनोज दादांचं या ठिकाणी आगमन होतंय.
ए
ए ए भैया ए ए.
दादांना सहकार्य करा, दादांना साईड सोडा, दादांचं स्वागत करा.
ए उतर, अरे उतर खाली.
दादांना सलाईन लावलेले आहे, दादा आजारी आहेत. संघर्ष मराठा योद्धा, वा वा, दादांचं स्वागत. सरका बाजूला, सरा बाजूला, दादाला येऊ द्या, मनोज दादाला येऊ द्या, सरा बाजूला, गर्दी करू नका. आपल्याकडे आलेले आहेत, आपल्याकडे आलेले आहेत, सरा बाजूला. दाण्या वाघ म्हणून ज्यांची आहे संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी आलेले. येऊ द्या दादांना, मोकळ्या मैदानात येऊ द्या.
अरे ना
दादा आजारी आहे, सरा बाजूला, दादाला चालत नाही समोर, बाजूला सरकायचंय, बाजूला सरकायचंय.
चांगले.
ए, ए, सर बाजूला, ए सर बाजूला, सर बाजूला, सरा.
ओके माझ्या.
त्या दादाला चालत नाही गाडी समोर, सर बाजूला, ए सर बाजूला, चला बाजूला, चला. संघर्ष योद्धा, संघर्ष योद्धा, दादांच्या आगमन. सरा बाजूला, ए बाजूला सरा, ए सर बाजूला, ए सर बाजूला, सर बाजूला, ए पोरा, ए सर बाजूला,
ए हार.
सर बाजूला, ए पोरा, सर बाजूला. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील, सरा बाजूला येऊ द्या दादाला मोकळ्या मैदानात येऊ द्या, बाजूला सरा, येऊ द्या, येऊ द्या बाजूला सरका, ए बाजूला सरा, ए पोरा, ए सर बाजूला. जरा गाडी पुढे घ्या तुमचे अध्यक्ष. ए सर बाजूला, ए सर बाजूला, ए सर बाजूला, गाडी पुढे घ्या, चला.
छत्रपती शिवाजी महाराज के. मनोज भैया तुम आगे बढ़ो, मनोज भैया तुम आगे बढ़ो.
सर बाजूला सर.
चला बाजूला, सरा बाजूला, बाकीचे हो गाडी घ्या साहेब पुढे जरा, थोडे विनंती आहे. ऑपरेटर थोडी गाडी घ्या पुढे, दादाचीच गाडी आहे, थोडी पुढे घ्या, थोडं पुढे घ्या जरा. ए सरा बाजूला येऊ द्या दादाला, ए सरा बाजूला, दादाला समोर आलेलं आवडत नाही, सरा बाजूला. दादा सगळ्याला हात करायला लागलेले आहे, दादा सगळ्याला अभिवादन करायला लागलेले, दादा सगळ्याला हात करून अभिवादन करायला लागले. सरा बाजूला, सगळ्या बाजूला दादा हात करून अभिवादन करायला लागलेले, सर्वांना दादा नमस्कार करायला लागलेले.
ओ कॅमेरा हलतोय.
गाडीच्या पुढे दादाच्या थांबायचं नाही, खाली सोडा, खाली सोडा, सरा बाजूला, गर्दी करू नका.
प्रणिती नाही आले.
दादाला गाडीमध्ये थांबा तिथंच, सरा बाजूला, सरा बाजूला, दादाला येऊ द्या, सरका बाजूला आहे, बाकीचे सरा बाजूला. एक मराठा एक हात मराठा, सरा बाजूला, सरा बाजूला, सरा बाजूला. चला दादांचं स्वागत आहे, चला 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 बाजूला आहे, चला सहकार्य करा, गर्दी करू नका, बाजूला सारखा. पुन्हा एकदा विनंती आहे. हो दादा सरका, धन्यवाद धन्यवाद.
मनोज भैया तुम आगे बढ़ो, करेंगे मरेंगे, और करेंगे मरेंगे, और करेंगे मरेंगे। छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. मनोज भैया तुम आगे बढ़ो, मनोज भैया तुम आगे बढ़ो. करेंगे मरेंगे, अरे करेंगे मरेंगे.
हा गवळ्या तालीम का निघायचंय सगळ्यांना, दादांच्या शुभ हस्ते आरती होणार आहे. गवळ्या तालीम दादा सगळ्यांना हात दादा उंचावून, सगळीकडे दादाने हात करून नमस्कार करावा सगळ्यांना. धन्यवाद. गवळ्या तालीम साहेब चला, दादांना सहकार्य करायचंय, दादाची तब्येत ठीक नाहीये. सगळ्या बाजूला सरकायचंय, बाजूला सरकायचंय, सरा बाजूला, सरा बाजूला, ए सर बाजूला, ए सर बाजूला, सर बाजूला, सर बाजूला, गवळ्या तालीमचा सरा बाजूला, सरागे सरागे आपल्यासाठी आले त्यांनी, आपल्यासाठी आलेले आहेत. सरागे बाजूला, ए सरा बाजूला, सरा बाजूला, चला बाजूला, चला पुढे, चला बाजूला. दादा सगळ्याला नमस्कार करायला लागलेले. एकच वादा मनोज दादा, मराठा संघर्ष योद्धा मनोज दादा. दादा सगळ्याला हात, सगळ्या बाजूला सरका, सरा दादाला रस्ता करा, सरा बाजूला, दादाला चौकात जाऊ द्या, सरका बाजूला तालमीगड निघालेले. आपली माणसं गर्दी करणारा सरकार माग तालीम संघ. मोकळ्या मैदानात दादाला चालत जाऊ द्या. मोकळ्या मैदानात दादाना खुल्या मैदानात चालत जाऊ द्या. वा वा दादा, सगळ्याला नमस्कार. हात वर करून चारी बाजूने दादा हात करायला लागलेले. वा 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 दादा, संघर्ष योद्धा मनोज दादा. सगळ्यांना सरळ रस्ता द्या दादाना. मनोज दादाना सगळ्यांनी रस्ता द्या. सरकार सरकारी राव माणसं, दादाला रस्ता द्या, जाऊ द्या. दादाला रस्ता द्या. दादा सगळ्याला हात वर करून नमस्कार करायला लागलेले. 8 जूनला मरेंगे. चला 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 चला. ए रस्ता सोडा, ए पोरा, ए बाजूला सर, ए सर बाजूला, ए सर बाजूला, बरोबर सर बाजूला सर. व्यवस्थित आले का? चला बाजूला सरका मग. सर बाजूला, ए बाजूला, ए सर बाजूला, सारखं सारखं आहे. गोंधळ सोडा आहे. अरे बाजूला सर बाबा, ए सर बाजूला, ए सर बाजूला, ए वादा मनोज दादा चला, ए चला बाजूला चला. दादांचं स्वागत आहे. मराठा येत आहे, हात करायचा नाही हात. धन्यवाद धन्यवाद. चला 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 दादा, सरकार द्या, चला बाजूला. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अंधार आहे हो गाडी में, गाडी में जाऊ दे ना गाडी.
उभार बालका, धर धर धर.
त्या मंदिर के पास स्टॉप है उनका. जागा अशी करा, अशी करा जागा. जागा करा. मागे सारखा मावशी, मागे सारखा मागे.
गर्दी करू नका, सहकार्य करा, गर्दी करू नका, गर्दी करू नका, सहकार्य करा.
पाणी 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 पाणी.
ए,
पाणी पाणी.
लेडीजला जागा ठेवा.
एक केले की एक
लाईव्ह चालू आहे ना? ओ मधली जागा फक्त अशी रिकामी सोडा. आरती उद्या, आरती उद्या फक्त. नाही, आरतीच्या वेळेस सगळे मागे येतात, मागे जाऊ दे मग.
मागे सर.